नमस्कार, मी sagar hange. आपण पाहताय Ignite शालेय स्पर्धा परीक्षेचं YouTube channel. RTE अर्थात राईट टू एज्युकेशन, शिक्षणाचा मूलभूत अधिकार, 2009चा हा कायदा आहे. या कायद्यानुसार 6 ते 14 वर्ष वयोगटातील बालकांना प्राथमिक शिक्षण मोफत दिलं जातं आणि आता पुन्हा एकदा हे प्राथमिक शिक्षण मोफत देण्यासाठीची अर्ज करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. त्याचंच हे परिपत्रक आपल्याला दिसतंय. 13 जानेवारीचं हे परिपत्रक आहे प्राथमिक शिक्षण संचालनालय, आणि याची जी फॉर्म भरण्याची मुदत आहे ती आहे 14 जानेवारीपासून ते 27 जानेवारीपर्यंत. या संदर्भामध्ये मी परवाच्याच दिवशी एक व्हिडिओ देखील घेतलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी अर्ज करण्याची मुदत, वयाची अट, कागदपत्रे या अनुषंगानं डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. तेव्हा हा एकदा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. या व्हिडिओची लिंकसुद्धा जो तुम्ही व्हिडिओ बघता याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय पाहणार आहोत, तर माझ्या पहिल्या व्हिडिओच्या जे कमेंट मी वाचल्या त्याच्यात सगळ्यात जास्त कमेंट ह्या होत्या की उत्पन्नाचा दाखला नेमका कोणासाठी आवश्यक आहे आणि त्यातल्या त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईचा चालतो का. तर याच दोन बाबी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आधी हे समजून घ्या की नेमका उत्पन्नाचा दाखला कोणाला लागत नाही आधी हे सांगतो, आणि मग कोणाला लागतो हे सांगतो, आणि मग आईचा चालतो का त्याच्यावरती पण तुम्हाला सांगतो मी. बघा, आता कोणाला लागत नाही तर आधी हे समजून घ्या. तुम्ही जर वंचित घटकामध्ये असाल, वंचित घटकातले जे बालक आहेत त्यांना उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची आवश्यकता नाही, म्हणजे त्यांच्या पालकांना. मग आता लक्षात घ्या, कोणाला नाही लागणार उत्पन्नाचा दाखला, तर अनुसूचित जाती अर्थात याला आपण काय म्हणतो SC, अनुसूचित जमाती याला आपण ST म्हणतो, विमुक्त जाती याला आपण VJA म्हणतो, भटक्या जमाती म्हणजेच NTD म्हणतो आपण, सॉरी NTB म्हणतो आपण, भटक्या जमाती क NTC आणि भटक्या जमाती ड NTD. त्याचप्रमाणे OBC असेल तरी पण लागणार नाही उत्पन्नाचा दाखला. विशेष मागास वर्ग ज्याला आपण SBC म्हणतो यांनाही लागत नाही. आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास वर्गामध्ये तुम्ही असाल तर यालाही लागत नाही. HIV बाधित किंवा HIV प्रभावित बालकं असतील तर त्यांनाही उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. अनाथ बालकं असतील तरी त्यांच्या पालकांना उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. आणि दिव्यांग बालकं असतील तरी सुद्धा त्यांच्याही पालकांना उत्पन्नाचा दाखला जोडण्याची आवश्यकता नाही. आता तुम्हाला हे परफेक्ट कळलं की तुम्ही जर ह्या सगळ्या कॅटेगरीमध्ये असाल तर इथे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. तुम्हाला फक्त काय लागणार इथे, तर लक्षात घ्या, इथे बघा खाली स्पष्टपणे सांगितलंय, सामाजिक वंचित जात संवर्गातील बालक असल्यास वडिलांचे किंवा बालकांचे सादर करावयाचे कागदपत्रक, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्गमित केलेला पालकांचा वडिलांचा किंवा बालकांचा जातीचा दाखला, हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एकच डॉक्युमेंट खूप महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी, कोणतं? Caste certificate. Caste certificate असेल तर चालतं, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला जोडण्याची आवश्यकता नाही. मी पुन्हा पुन्हा हे वाक्य का वापरतोय, कारण उत्पन्नाचा दाखला कोणाला कोणाला लागतो हाच प्रश्न खूप विचारला जातोय. तर ह्या कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला जोडण्याची आवश्यकता नाही. चला पुढे. आता तुम्ही जर परराज्यामधील रहिवासी असाल, म्हणजे तुम्ही आता UP, Bihar किंवा गुजरातचे तुम्ही असाल आणि तुम्ही आता इकडे येऊन राहताय महाराष्ट्रामध्ये, तर तुम्हाला जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते तुमचं महाराष्ट्रातलं कास्ट सर्टिफिकेट लागतं, ते तुमचं बाहेर राज्यातलं कास्ट सर्टिफिकेट इकडे चालत नाही, हे लक्षात घ्या. चलो पुढे. मग आता उत्पन्नाचा दाखला कोणासाठी आवश्यक आहे याच्यावरती आता आपण चर्चा करूया. हे बघ लिहिलंय मी, आर्थिक दुर्बल घटक. तुम्ही जर आर्थिक दुर्बल घटकामध्ये येत असाल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. मग आता लक्षात घ्या, आता तुम्ही वंचितमध्ये जर नसाल तर याचा अर्थ एक होतो की मग तुम्ही आर्थिक दुर्बल घटकामध्ये असाल. अर्थात तुम्ही आता हे जे वंचितचे मी वर्ग सांगितले ह्याच्यामध्ये तुम्ही कुठेच येत नाहीये, याचा अर्थ साधा आहे की मग तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असणार आहे, लक्षात घ्या. मग ओपन कॅटेगरीला तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, लक्षात घ्या. पण कोणासाठी लागणार आहे ते पण समजून घ्या. मग आता इथे जे कोणत्याही आरक्षणाचा लाभ घेत नाहीत त्यांना, पण ते जर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतील तर मग मात्र त्यांना उत्पन्नाचा दाखला सादर करावा लागेल. जर त्यांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटाचं आरक्षण घ्यायचं असेल तर, या प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर. आता लक्षात घ्या, उत्पन्नाचा दाखला आवश्यक कोणासाठी आहे, तर आर्थिक वर्षामध्ये पालकांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे अशा पालकांच्या बालकांचा आर्थिक दुर्बल गटामध्ये समावेश होतो. आता तुम्ही जर वंचित गटामध्ये येत नाहीये, तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल, पण तुमच्या पालकांचं उत्पन्न हे 1 लाखापेक्षा कमी असेल, लक्षात घ्या, बालकांच्या पालकांचं उत्पन्न चालू आर्थिक वर्षामध्ये किंवा मागच्या वर्षामध्ये 1 लाखापेक्षा कमी आहे, तर मग अशा पालकांना उत्पन्नाचा दाखला जोडावा लागेल. मग त्यांना आर्थिक दुर्बल घटक या वर्गवारीमध्ये त्यांचा विचार केला जाईल. मुद्दा क्लिअर झाला? बघा आणखी थोडंसं डिटेलमध्ये सांगतो. मग आता किती उत्पन्न लागणार आहे तर आधीच सांगितलं मी तुम्हाला. बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरता वार्षिक उत्पन्नाचा दाखला RTE 25% अंतर्गत प्रवेशाकरता विद्यार्थ्यांच्या पालकाचा आर्थिक वर्ष 2024 किंवा 24-25 मध्ये, 23-24 किंवा 24-25 मध्ये या एका वर्षाचा 1 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला तहसीलदारांचा दाखला लागणार आहे. उत्पन्नाच्या दाखल्याकरता पगाराचा दाखला म्हणजे सॅलरी स्लिप पण चालेल, किंवा कंपनीचा किंवा मालकाने तुम्हाला दाखला दिला असेल तर तोही ग्राह्य धरला जाईल, हे लक्षात घ्या. मग आता ही गोष्ट क्लिअर झाली का सगळ्यांना की उत्पन्नाचा दाखला कोणाला लागणार आहे? जे कोणत्याही वंचित प्रवर्गाचं आरक्षण घेत नाहीत किंवा त्या प्रवर्गामध्ये ते मोडत नाहीत.
थोडक्यात ओपनमध्ये मोडतात, पण त्यांचं उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे, तर असे पालक जे आहेत ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या वर्गवारीमध्ये येतात आणि त्यांना उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. चला पुढे, पुढील बाबतीत आता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मग आईचा उत्पन्नाचा दाखला चालेल का? मग आईचा पण चालतो, पण आता कोणत्या कंडिशनमध्ये चालतो हे समजून घ्या. आता मी परत परत ते सांगणार नाही की कोणाला लागणार उत्पन्नाचा दाखला, आता ती गोष्ट क्लिअर झाली. आता फक्त प्रश्न हा आहे की वडिलांचा आणि आईचा, मग आईचा कधी चालतो हे लक्षात घ्या. मग आता घटस्फोटित महिला, आता एखादी महिला घटस्फोटित असेल, घटस्फोट झालेला असेल आणि मुलं तिच्या ताब्यात असतील, तर अशा केसमध्ये जर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये ती मोडत असेल तर त्या महिलेचा सुद्धा उत्पन्नाचा दाखला चालतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आता ही घटस्फोटित महिला जर वंचित गटामध्ये असेल तर, समजा ती OBC मध्ये असेल, ती SC मध्ये असेल किंवा ती NT मध्ये असेल, तर मात्र तिला काय चालेल, तिला उत्पन्नाचा दाखला जोडण्याची गरज नाहीये, तिला काय लागणार आहे, जातीचा दाखला, हे लक्षात घ्या. ठीक आहे, जो की वडिलांच्या नावाचा असतो. पण आता अशी महिला आहे की जी ओपन कॅटेगरीमध्ये आहे आणि ती कुठलंही आरक्षण त्यांना लागू नाहीये, पण तिचं उत्पन्न जर 1 लाखापेक्षा कमी असेल आणि ती जर घटस्फोटित असेल तर मग आईचा पण दाखला चालतो. चला पुढे, न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोट प्रकरणातील महिला. आता घटस्फोट अजून झालेला नाही, घटस्फोटची प्रक्रिया चालू आहे, अशा कंडिशनमध्ये सुद्धा जर ती आर्थिक दुर्बल घटकामध्ये ती महिला असेल तर तिला तिचा उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरला जाईल. ठीक आहे. चला, विधवा महिला. आता विधवा महिलांच्या बाबतीत सुद्धा आईचा उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरला जातो. बघा, ह्या दोन प्रमुख महत्त्वाच्या बाबी होत्या की उत्पन्नाचा दाखला नेमका कोणाला लागतो आणि आईचा उत्पन्नाचा दाखला कोणत्या कंडिशनमध्ये चालतो. तर ह्या दोन मुद्द्यांवरती आपल्याला डिस्कशन करायचं होतं, म्हणून आजचा हा व्हिडिओ तातडीनं घेऊन आलो. जर या व्यतिरिक्त आणखी काही शंका असतील तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न टाका, त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ मी घेऊन येतो. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारे शालेय जीवनातील वेगवेगळ्या घडामोडींबाबतच्या माहिती जाणून घेण्यासाठी, अपडेट जाणून घेण्यासाठी किंवा RTE बाबतच्या अजून नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमचं Ignite Academy हे Ignite शालेय स्पर्धा परीक्षा म्हणून YouTube channel आहे, हे आत्ताच सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी 88 88 25 61 17 या नंबरला संपर्क करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, थांबूया, धन्यवाद.